देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदेंकडून आंदोलकांना मदत, राऊतांचा गंभीर आरोप. मराठा आरक्षणाची मागणी लावून धरत मनोज जरांगे यांनी कालपासून पुन्हा उपोषणाचे अस्त्र उपसलेलं असून मुंबईतील आझाद मैदानात त्यांचं उपोषण सुरू आहे. हजारो मराठा आंदोलक समर्थक मुंबईत दाखल झाले आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय हटणार नाही असा पवित्रा सगळ्यांनी घेतलेला आहे. या मुद्द्यावरून सध्या राजकीय वातावरण पेटलेलं असून आंदोलनात मध्यमार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या पुन्हा या मुद्द्यावरून भाष्य केलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जरांगेंची भेट घ्यावी, जेणेकरून त्यातून काही मार्ग काढता येईल असं राऊत यांनी म्हटलंय. फडणवीसांनी प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी चर्चा केली पाहिजे असं राऊत यांनी म्हटलंय. एवढंच नव्हे तर फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदेंकडून आंदोलकांना मदत केली जात आहे असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. कालही राऊतांनी मराठा आरक्षणाच्या मोर्चाच्या मुद्द्यावरून भाष्य केलंय. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे जिथे बसले होते त्या मराठवाड्यात सरकारच्या वतीनं अधिकारी गेले होते, पण तिथे जर खुद्द मुख्यमंत्री फडणवीस गेले असते तर त्यांच्याशी चर्चा केली असती तर हे वादळ मुंबईत आलंच नसतं. मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जायला हवं होतं असं राऊत यांनी म्हटलंय. तर आज त्यांनी पुन्हा मराठा आंदोलनावर भाष्य करताना शिंदेंवर आरोप केले. मराठा आंदोलनावर मार्ग काढायचा असेल तर या मुद्द्यावर महाराष्ट्रातील प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी, माजी मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी मुख्यमंत्री फडणवीस यांनी चर्चा केली पाहिजे. अहंकार बाजूला ठेवून प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी चर्चा करून त्यांच्यासह मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली पाहिजे. त्यातून काय मार्ग काढता येईल हा एक एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे असं राऊत यांनी म्हटलंय.
मराठा समाजाच्या आंदोलकांना एक दिवसाची मुदतवाढ दिली ही जणू फार मोठी मेहरबानीच केली म्हणायला हवं. मेहरबानीच हा शब्द किंवा उपकार हा शब्दच वापरावा लागेल. मराठी माणसं मोठ्या संख्येने मुंबईत आली आहेत, शांतपणे बसली आहेत, हे बहुतेक सरकारला पाहवत नाही. आंदोलन हा विषय बाजूला ठेवू, पण हजारोच्या संख्येने मराठी माणसं एकवटली आहेत मुंबईत, याचा कोणाला त्रास होतोय का? काही धनिक, भाजपचे समर्थक, उद्योगपती, व्यापारी त्यांना मदत करणार, ह्यांना त्रास होत असेल असं दिसतंय. त्याच्यामुळे एक एक दिवसाची मुदतवाढ हे सरकार देत आहे. देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ह्या आंदोलनाच्या चुलीवर कोणी पोळी भाजू नये. कोण भाजतंय? कोण भाजतंय कोण? आतापर्यंत अशा प्रकारच्या आंदोलनावर पोळ्या भाजण्याचं काम आपणच केलेलं आहे मिस्टर फडणवीस. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना आपलं वक्तव्य काय होतं?
काय होतं जरा आठवा. आरक्षणासंदर्भात आपण म्हणत होता या सरकारची राजकीय इच्छाशक्तीच नाही. राजकीय इच्छाशक्ती असेल तर आठ दिवसामध्ये आरक्षण मिळू शकेल. आता तुम्ही सत्तेवर आहात, तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का? तुम्ही राजकीय इच्छाशक्तीचे महामेरू आहात असं मी मानतो. आपल्याकडे प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आहे, म्हणलं ना आपण महामेरू आहात राजकीय इच्छाशक्तीचे. मग त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं यासाठी एखादी एस आय टी आपण नेमायला पाहिजे. की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जी राजकीय इच्छाशक्ती होती की धनगर समाजाला, मराठा समाजाला सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आठ दिवसात आरक्षण देण्यासंदर्भात जी राजकीय इच्छाशक्ती श्रीमान फडणवीस यांच्याकडे होती ती इच्छाशक्ती कुठे हरवली, कुठे लापता झाली जगदीप धनखड यांच्याप्रमाणे? त्यासाठी ताबडतोब एक एका एस आय टीची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही. दोन समाजामध्ये तेढ लावून, परत आगी लावून खेळ बघण्याचं काम विरोधी पक्ष करतायत असं फडणवीस काल म्हणाले. विरोधी पक्षाला काय पडलंय आग लावण्याचं काम करणे? सरकार कोणाचं आहे? सरकार कोणाचं आहे? सत्ता कोणाची आहे गेल्या काही काळापासून? आम्ही कशाला आगी लावू? दोन समाजामध्ये आगी लावून निवडणुकामध्ये उतरण्याचं धंदे आपले आहेत. हे विधानसभेत आम्ही पाहिलं, त्याच्या आधी पाहिलं आणि आताही आपल्याला साधारण त्या दृष्टीनंच आपण दोन महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचं काम आजचे सत्ताधारी एकत्रितपणे करतायत. जे तीन पक्ष आहेत ते तिन्ही पक्ष एकत्रितपणे आपली राजकीय पोळी भाजून समाजाला वेठीस धरण्याचं काम केलं करतायत. मुंबईमध्ये पावसामध्ये, चिखलामध्ये गैरसोयी सहन करून एक मोठा समाज या राज्यातला रस्त्यावर आहे, चिखलात आहे. त्या संदर्भात आपल्याला सहानुभूती असायला पाहिजे की ही माझी प्रजा आहे, ही माझी जनता आहे महाराष्ट्राची, पण आपल्या चेहऱ्यावरती मला कुठेही सहानुभूतीचा लवलेश दिसत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.